नमस्कार, सेव्हन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील सहा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा बारामतीत पार पडला. यावेळी शरद पवार बोलत होते. तुम्ही किती धमक्या द्या, तुमच्या धमक्यांना भीक न घालणारी ही अवलाद आहे. हा महाराष्ट्र पुन्हा एकाने चालू शकतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा खासदार शरद पवार यांनी दिला आहे. दरम्यान या मेळाव्यात शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार सचिन आहेर, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह शिवसेनेचे इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी व खडकवासला या तालुक्यातील महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यावेळी शरद पवार म्हणाले की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका ठिकाणी भाषण केले. मी दोन पक्ष फोडून सत्तेवर आलो म्हणाले. आता यांचं काय कर्तृत्व, त्यांनी काय काम केलं? पक्ष फोडण्याचं काम केलं, कुणाचं घर फोडण्याचं काम केलं? खऱ्या अर्थाने महाराष्ट्र फोडण्याचं काम केलं आहे. त्यांना हे माहीत नाही त्यांनी पक्ष फोडला असेल, पण त्यांना हे माहीत नाही की काही लोक गेले असतील, फोडले असतील, परंतु हजारो नाही तर लाखोंच्या संख्येने शिवसैनिक आहेत, ते मात्र जागेवरच आहेत. ते त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकाने महाराष्ट्र चालू शकतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान सत्तेचा गैरवापर केला जात आहे. राज्याच्या प्रमुखांनी दहशत निर्माण केली आहे. निवडणुका महाराष्ट्रामध्ये आल्या आहेत, पण आता आता कोणी फोन करतो, कोणी धमकी देतो. सध्या हे महाराष्ट्रात सुरू आहे, पण त्यांना हे माहीत नाही. तुम्ही कितीही दम दिला व धमक्या दिल्या तरीही त्याला भीक न घालणारी ही अवलाद आहे. ती अवलाद कोणाही समोर झुकणार नाही, असे देखील शरद पवार यावेळी म्हणाले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.